हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरनं व्हिडिओ तुमच्या लक्षात आलाच असेल. तर आता बघा, तुमचे केस खूप गळत आहेत, रुक्ष झालेले आहेत, फाटे फुटलेले आहेत, केसांना असं स्मूथपणा राहिलेला नाही आहे. ह्या सगळ्यावर रामबाण उपाय म्हणजे तो हर्बल शॅम्पू. आज आपण आयुर्वेदिक हर्बलशाम्पू घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा हर्बल शॅम्पू एवढा इफेक्टिव्ह आहे, अगदी तुम्ही जर एकदा बनवून ठेवला तर 3 ते 4 महिने हा सहज जातो आणि कुठलेही साईड इफेक्ट नाही आहे. सगळे आयुर्वेदिक घटक आहे त्यामध्ये आणि खूप वर्षापूर्वीची ही रेसिपी आहे. आपल्या आजी पणजी यांच्या काळामध्ये हा हर्बल शॅम्पू बनवला जात होता आणि ते लोक रिठा आणि शिककाईनेच केस धुवायचे, तर त्यांचे केस किती लांब सडक आणि सिल्की शाईन, अक्षरशः पांढरे देखील होत नव्हते. तर आता हा हर्बल शॅम्पू तुम्ही ऑनलाईन किंवा बाहेरून जर विकत घ्यायला गेलात तर 100 ml 249ला भेटतो. तर हे आपण घरच्या घरी बनवला तर फक्त तुम्हाला 150 रुपीज तुम्हाला लागणार आहेत. परंतु हा शॅम्पू तुम्ही 3 ते 4 महिने सहज वापरू शकता. आता तुम्हाला माहिती आहे, हे मी रिठा घेतलेला आहे. रिठा, शिककाई, मेथी याचे फायदेही मी तुम्हाला इथे साईडला दिलेले आहेत. तर रिठा हे खूप केसांसाठी फायदेशीर आहे. रिठा ही खूप औषधी वनस्पती आहे, तसेच ती केसांना सुंदर मऊ बनवते आणि पुन्हा केसही त्यांनी खूप वाढतात. तसे एक प्रकारचं ते कंडिशनरच आहे. शिककाईसुद्धा, शिककाई केसांचा निरोगी बनवते, पुन्हा आपले जे स्काल्पचे काही प्रॉब्लेम असेल ते दूर करते, पुन्हा केस वाढीस मदत करतं. शिककाईसुद्धा खूप इफेक्टिव्ह आहे केस वाढीस, पुन्हा केसातील सगळं डॅन्ड्रफ वगैरे घालवतं आणि केस स्मूथ शाईन करतं. आवळासुद्धा, आवळ्याचे तुम्हाला फायदे माहिती आहे. आवळ्यामध्ये सी व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात आहे, अँटीऑक्सिडंट आहे, ते स्काल्पचे सगळे प्रॉब्लेम आपले दूर करतं. पुन्हा केस पांढरे असलेले केस काळे होण्यास मदत करतं, स्मूथ शाईन होते, केस वाढतात. हे सगळे आयुर्वेदिक घटक आहेत. मेथीसुद्धा, मेथी ही केसांना स्मूथ बनवते. म्हणजे हे सगळे घटक मिळून केस सिल्की शाईन होतात आणि सगळे केसांचे प्रॉब्लेम दूर होतात. तर आता हे सगळे वजनी प्रमाणात म्हणाल तर मी 50-50 ग्रॅम घेतलेलं आहे. फक्त मेथी मी 2 ते 3 चमचे घेतलेत आणि जवससुद्धा मी 2 ते 3 चमचे घेतलेले आहे. तर आता रिठा आणि मेथी आणि शिककाई हे मी रात्री गरम पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये मी भिजायला घातलं. ओव्हरनाईट मी तसंच ठेवलं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी आता हे आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. रिठाचे बी हे जे आहेत ना, तर ह्या पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर आता रिठा, मेथी आणि हे मी तसंच ठेवलेलं आहे. जवळपास हे 1 लिटर पाणी आहे. 1 लिटर पाण्यामध्ये मी हे सगळं भिजायला घातलं होतं ओव्हरनाईट. आता हे तसंच मी टोप मी शिजायला ठेवलेला आहे गॅसवर.
आता हे पूर्ण आपल्याला चांगलं शिजून घ्यायचं आहे. त्यातल्या आतल्या बिया आपल्याला रिठ्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर शिकेकाई असेल, शेंगा मिळतात त्या, तर तुमच्याकडे जर शिकेकाई असेल तर त्याही तुम्ही रात्री ओव्हरनाईट भिजायला घालायच्यात आणि एकत्र ते शिजून घ्यायचे आहेत. तर आता माझ्याकडे शिकेकाई पावडर आहे, त्यामुळे मी पावडर ही नंतर यूज करणार आहे. पहिले मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते, व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आणि हा घरच्या घरी हर्बल शॅम्पू बनवला तर केसांचे सगळे प्रॉब्लेम दूर होतील आणि तुमचे केस एवढे भयान वाढतील, केस निरोगी राहतील, स्मूथ शाईन होतील, केस वाढतील, केसांच्या फाटे फुटलेले सुद्धा हळूहळू ते रिपेअर होण्याचं काम करतं हे सगळे घटक. आणि आता बघा हे पूर्ण उकळी आलेली आहे, हे चांगलं शिजून घ्यायचं आहे आपल्याला. मेथी, जवस, रिठा आणि शिकेकाई, तुमच्याकडे जर शिकेकाईच्या शेंगा असतील तर त्याही त्यामध्ये तुम्ही शिजून घ्यायच्या आहेत. परंतु आता मी इथे पावडर यूज करणार आहे. तुमच्याकडे अजूनही जास्वंदाची पावडर असेल तर तीही तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर इथे माझ्याकडे आवळा पावडर आहे आणि शिकेकाईची पावडर आहे. तर आता उकळी आल्यानंतर, अर्धे उकळल्यानंतर मी त्याच्यामध्ये आवळा पावडर आणि शिकेकाई पावडर ॲड करणार आहे. तर अर्धी उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ह्या दोन्ही पावडरी ॲड करायच्या आहेत आणि चांगलं मिक्स करून चमच्याने पुन्हा ते आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. चांगलं उकळून घ्यायचं आहे, चांगलं शिजून घ्यायचं आहे, पूर्ण त्यातला अर्क त्यामध्ये उतरला पाहिजे. रिठा चांगला शिजला तर त्याच्या बिया सगळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आणि व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे स्टेप बाय स्टेप तुमच्या लक्षात येईल. तर हा हर्बल शॅम्पू आपण घरच्या घरी बनवला तर अगदी तुम्हाला 4 ते 5 महिने शॅम्पू आणायची गरज पडणार नाही आणि एवढा इफेक्टिव्ह आहे की तुमचे केसांचे प्रॉब्लेम सगळे अगदी 8 दिवसातच घालवेल बघा. तर आता इथे मी शिकेकाई पावडर घेतलेली आहे. तर शिकेकाई पावडर 50 ग्रॅम घेतलेली आहे मी, रिठा 50 ग्रॅम घेतला आहे, मेथी मी 2 ते 3 चमचे घेतले आणि जवसही मी 2 ते 3 चमचे घेतलेले आहे. तर क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण आपण त्यामध्ये सगळे आयुर्वेदिक घटक टाकलेले आहे. तर रिठा 50 ग्रॅम पुरेसा होतो, कारण रिठा म्हणजे खूप फेस होतो. अगदी आपण जो बाहेरून शॅम्पू आणतो त्यापेक्षाही हा खूप इफेक्टिव्ह आहे आणि एवढं त्या रिठ्याने फेस होतो की तुमचे केस असे स्मूथ शाईन एवढे छान होतात ना की तुम्ही एकदा करून बघा आणि काय रिझल्ट मिळतो हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर हे आपल्या आजी पणजी यांच्या काळातली ही रेसिपी आहे. ते बघा पहिले शिकेकाईने केस वगैरे धुवायचे, रिठ्याच्या बिया वगैरे गोळा करून आणायचे, रिठ्यासुद्धा ते केसांना यूज करायचे. त्यांची केस केवढी काळे भोर दाट लांब सडक असायचे पहिले पूर्वीच्या लोकांचे. तर त्यावेळेला शॅम्पू वगैरे काही नव्हता, ते हेच शिकेकाई, रिठा, आवळा हे आयुर्वेदिकच ते वापरत होते आणि त्यामुळे त्यांचे केस एवढे काळे भोर लांब सडक असायचे. तर आता बघा अगदी लहान वयातच केस पांढरे होतात. तर याचं कारण तेच आहे की आता पूर्वीसारखं असं काही राहिलेलं नाही आहे. त्यामुळे आपण जेवढं आयुर्वेदिक घटक यामध्ये ॲड करू तेवढे आपलं केस नॅचरल व्हायला लागतील. आता हे सगळं शिजवून घेतलं. हे जवळपास मला अर्धा तास लागलेला आहे पूर्ण रिठा शिजायला. तर हे सगळं मिक्स करून घेतले. कलर पण खूप छान आणि स्मेल तर एवढा छान सुटलेला आहे ना, तर रिठा आणि शिकेकाईचा स्मेल तर खूप खूप छान सुटलेला आहे बघा. तर आता हे थंड होऊन द्यायचं. हे एका चाळणीत मी ओतून घेतलं आहे. चाळणीखाली आपल्याला एखादं पसरट भांडं घ्यायचं आहे. त्या पसरट भांड्यामध्ये हे गाळून घ्यायचं आहे आपल्याला. ते मी तुम्हाला प्रोसेस अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे, त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण बघा. तर आता ह्या रिठ्या जरा मी नॉर्मल म्हणजे थंड होऊन देणार आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर आता मी इथे पावभाजी स्मॅशरने जरा थोड्याशा फोडून घेते आहे, म्हणजे त्यातले बी जरा हलके होतील, निघायला आपल्याला अगदी सोपं जाईल. तर पूर्ण प्रॉपर ते स्मॅश होत नाही आहे, परंतु आपण जरा थोडंसं स्मॅश केलं तर मग हलकंसं असं त्यातल्या बिया बघा सैल होतील आणि अगदी आपण हाताने बिया आपल्याला इझी काढता येतील. तर मी थोडंसं त्यांना प्रेस करून घेतलेलं आहे. थोडं गरम असल्यामुळे जपून करायचं आहे. आणि बिया पण फोडताना काय होतं की त्यातलं असं एकदम स्प्रेसारखं म्हणजे उडलं जातं, त्यामुळे जरा जपून करायचं आहे. तर रिठा हे खूप इफेक्टिव्ह आहे केसांसाठी, अगदी आयुर्वेदिक आणि साईड इफेक्ट काही होत नाही आहे. फक्त लाँग प्रोसेस आहे, करायला वेळ लागतो, पण एकदा जर शॅम्पू बनवला तर तुम्हाला 5-6 महिने शॅम्पू हा टिकतो. हवं तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून एका छोट्या बॉटलमध्ये फ्रेश फ्रेश असा तुम्ही यूज करू शकता आणि हा खराब होतच नाही. फक्त याच्यामध्ये थंड पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही. एकदा शिजून घेतल्यानंतर आपण त्याला ओले हात किंवा बाहेरचं आपण थंड पाणी त्याला लागू द्यायचं नाही आहे. मग हा शॅम्पू खूप दिवसापर्यंत टिकला जातो. तर आता बघा मी याच्या बिया काढून घेते आहे आणि अशा काळ्या कणखर अशा बिया निघतात, त्यामुळे प्रत्येक आपल्याला रिठ्यामधली बी काढून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला ते मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. त्यामुळे मिक्सरचं ब्लेड वगैरे खराब होऊ शकतं, त्यामुळे रिठ्याच्या बिया प्रॉपर सगळ्या काढून घ्या तुम्ही. एक जरी बी राहिली तरी मिक्सरचं ब्लेड खराब होण्याची शक्यता असते, तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे रिठ्यातल्या बिया अगदी प्रॉपर तुम्ही सगळ्या बिया काढून घ्या. तर बघा मी प्रत्येक रिठ्यामधली बी काढून घेते आणि ह्या बिया खूप कणखर आहेत, अगदी टणक आहेत ह्या बिया आणि शिजल्यानंतर त्या पटकन अशा निघतात, त्यामुळे फार वेळ लागत नाही, अगदी 2-5 मिनिटांमध्ये होऊन जातं.
तर हा शॅम्पू एवढा आयुर्वेदिक शॅम्पू आहे ना, स्मेल तर खूप छान येतो आणि अगदी घरगुती तुम्हाला कंडिशनर लावायची सुद्धा गरज पडणार नाही. रिठा हे कंडिशनरचंच काम करतं. अगदी केस तुमचे सॉफ्ट, मऊ, स्मूथ, शाईन होतील. अगदी आपण खिलखिले बाल म्हणतो ना, अगदी तसे केस होतील आणि एवढे म्हणजे वाढतील ना की तुम्हाला कंटाळा येईल एवढे केस वाढतील जर हा तुम्ही कंटिन्यू म्हणजे वापरलात तर. आता ह्यातल्या मी बिया सगळ्या काढून घेतल्यात आणि मिक्सर जारमध्ये आता आपण थोड्या थोड्या करून ग्राइंड करून घ्यायचे. तर जे पाणी गाळून घेतलेलं होतं ते त्याच्यामध्ये ॲड करायचं, दुसरं पाणी यूज करायचं नाही आहे, तरच तो शॅम्पू टिकेल, नाहीतर मग तो शॅम्पू लवकर खराब होऊ शकतो. त्यामुळे इथे जे आपण गरम पाणी उकळून घेतलेलं आहे गाळून, तेच त्याच्यामध्ये ॲड करायचं. पूर्ण बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे प्रॉपर. जर बारीक छान पेस्ट तयार करून घेतली तर नंतर जास्त आपल्याला त्रास होत नाही. ते पुन्हा आपण एकदा अजून एक प्रोसेस करणार आहे, म्हणजे गाळून घेणार आहोत. त्यामुळे इथे मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. तर आता मी 2 टप्प्यामध्ये बारीक करून घेते बघा, आणि त्यातल्या बिया प्रॉपर काढायच्यात. तर खूप छान स्मेल येतो, शॅम्पू पण एवढा छान होतो, क्रीमी असा. अगदी आपण जेव्हा बाहेरून आणतो त्या शॅम्पूपेक्षाही हा शॅम्पू खूप म्हणजे खूप छान आहे, 100% रिझल्ट मिळतो. तर आता हे सगळं मी मिक्सरला ग्राइंड करून घेतले, थोडं थोडं पाणी ॲड करून, आणि बारीक आपल्याला पेस्ट अशी तयार करून घ्यायची. तर मी ते आता एका भांड्यामध्ये सगळं ट्रान्सफर करते, म्हणजे आपल्याला गाळायला सोपं जाईल. आणि हवं तर जरा थोडंसं जर तुम्हाला खूप दाटसर असं घट्ट झालेला असेल तर थोडंसं गरम पाणी त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर आता हे खूप घट्टसं असं झालेलं आहे. आता आपण हे एका फडक्याने पूर्ण गाळून घेणार आहोत. तर आता मी हे पूर्ण चाळणीमध्ये ओतून घेते आणि चाळणीत ओतल्याने काय होतं, जो चोथा वगैरे काही राहिला असेल तर मग आपल्याला जास्त असं फडक्याने गाळायला तकलीफ होत नाही. तर त्यामुळे चाळणीत मी थोडंसं आता प्रेस करून असं गाळून घेते. खाली पूर्ण प्लेन असा तो शॅम्पूच तयार झालेला आहे आपल्या एक प्रकारचा. तर आता बघा, हा फेस जो वरती दिसतोय तो हा रिठ्याचाच फेस आहे. एवढा रिठ्याचा फेस होतो ना की तुम्ही थोडा जरी घेतला ना तरी तुमचे केसांमधील सगळं डॅन्ड्रफ वगैरे जातो, केस क्लीन करतं, पुन्हा तुमच्या स्काल्पचे काही प्रॉब्लेम असेल ते दूर होतात. आता हे पूर्ण चमच्याने बघा मी असं चाळणीमध्ये गाळून घेते. हा जो फेस वरती आहे तो नंतर थोड्या वेळाने नॉर्मल होतो आणि नंतर मग पूर्ण गाळला जातो.
तर आपल्याला पुन्हा फडक्याने एकदा गाळून घ्यायचं आहे, म्हणजे तो जो आपण बाहेरून शॅम्पू आणतो अगदी तसा क्रीमी असा तयार होतो. थोडी लाँग प्रोसेस आहे, परंतु एकदा बनवला तर तुम्हाला 4-5, 5-6 महिने आणायची गरज पडणार नाही शॅम्पू. आणि असाच जर तुम्ही कायम बनवला तर तुमचे केसांचे सगळे प्रॉब्लेम दूर होतील. अगदी लहानांपासून मोठाल्यांपर्यंत सगळ्यांसाठी आहे हा शॅम्पू. जेंट्स, लेडीज, लहान मुलं सगळ्यांसाठी हा शॅम्पू आहे. तर आता बघा मी पूर्ण चाळणीने गाळून घेतला आहे आणि त्यानंतर मग राहिलेला आपण पुन्हा एका फडक्याने गाळून घेणार आहोत. तर कॉटनचं एखादं जाळीदार असं फडकं घ्यायचं आणि त्या फडक्याने पूर्ण आपल्याला परत एकदा गाळून घ्यायचं आहे. म्हणजे जो काही चोथा वगैरे राहिलेला असेल तर तो नंतर काय करायचा तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जर या जागी तुम्ही शिकेकाईच्या पावडर च्या जागी जर शिकेकाईच्या शेंगा जर वापरल्या तुम्ही तर त्याने खूप म्हणजे त्रास होईल तुम्हाला की जे म्हणजे जास्त असा चोथा वगैरे राहील आणि प्लस गाळताना तुम्हाला खूप वेळ लागेल आणि थोडासा त्रास वाटेल. त्यामुळे शक्यतो शिकेकाईचा पावडरचाच यूज करा. इथे शिकेकाई पावडर, आवळा पावडर वापरायची आहे. तुम्ही जास्वंदाची पावडरही त्यामध्ये यूज करू शकता. फक्त जास्वंदाचं जे आपण म्हणतो, आता तुम्ही म्हणाल की आवळा किंवा जास्वंदाची फुलं वगैरे वापरली तर चालेल का, तर नाही, कारण शॅम्पू हा आपण 4-5 महिने किंवा 3-4 महिने राहील इतपत आपण बनवतो आणि मग नंतर तो खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे जास्वंदाच्या फुलांचा किंवा आपल्याला फ्रेश अशा आवळ्यांचा वापर करायचा नाही आहे. आवळा एकतर तुम्ही ड्राय असलेला आवळा घ्यायचा आहे किंवा आवळा पावडर वापरायची आहे किंवा जास्वंदाची पावडर वापरायची आहे इथे. आणि जर तुम्हाला हेअर ऑइल बनवायचं असेल तर तुम्ही जास्वंदाची फुलं, त्याच्यामध्ये ॲलोवेरा म्हणजे कोरफड आणि आवळा तो तुम्ही फ्रेश असा घेऊन तुम्हाला माहीतच आहे की हेअर ऑइल कसं बनवायचं. याचा व्हिडिओसुद्धा मी हेअर ऑइलचा व्हिडिओ, आदिवासी तेल कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. पुन्हा हेअर पॅक कसा बनवायचा, केसांच्या सगळ्या प्रॉब्लेम्सवर रामबाण उपाय असं हे हर्बल शॅम्पूसुद्धा स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता बघा आपला शॅम्पू तयार झालेला आहे. हा शॅम्पूच आहे आणि एवढा शॅम्पू तयार झालेला आहे फक्त 150मध्ये. तर आता हे आपण सगळं पुन्हा एकदा फडक्याने गाळून घ्यायचं आहे. आता शेवटची प्रोसेस आपण करणार आहे. तर आता इथे मी सगळं चाळणीने गाळून घेतलेलं आहे आणि फडका एक आपल्याला कॉटनचा जाळीदार फडका घ्यायचा आहे आणि त्या फडक्यामध्ये आपल्याला पुन्हा ते गाळून घ्यायचं आहे एखादं सेपरेट वेगळं भांडं घेऊन. त्या भांड्यामध्ये आता आपण बघा थोडा थोडा फडक्यामध्ये घालून असा पूर्ण प्रेस करून, असं मी जसं व्हिडिओ दाखवले तशीच स्टेप करायच्या आहेत आणि पूर्ण असं प्रेस करून तो शॅम्पू आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे, फडक्यातून गाळून घ्यायचा आहे. म्हणजे हा खराब पण होणार नाही, चोथा पण असा जो चोथा राहिला आहे तो चोथा टाकून द्यायचा नाही आहे, तो नंतर काय करायचं हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यामुळे पहिले सगळं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर पूर्ण प्रेस करून घ्यायचं आहे बघा, असं थोडं थोडं टाकून पूर्ण दाबून आपल्याला असा तो शॅम्पू गाळून घ्यायचा आहे. त्यामुळे जाळीदार असं कॉटनचं फडकं घ्यायचं आहे आणि थोडं थोडं असं बघा पिळून असं पूर्ण त्यातला शॅम्पू आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर एवढा शॅम्पू तयार होतो हा आयुर्वेदिक शॅम्पू आणि वास तर एवढा त्याचा छान सुटतोय ना की तुमचे केस असे खूप छान असे स्मूथ शाईन होतील. तर आता मी थोडं थोडं असं टाकून पूर्ण त्यातलं गाळून असं काढून घेते बघा. आणि एवढा फेस होतो ना की अगदी म्हणजे कंडिशनरसुद्धा लावायची, वेगळं काही लावायची गरज पडणार नाही तुम्हाला केसांना, अगदी मेहंदीसुद्धा लावायची गरज पडणार नाही. हा हर्बल शॅम्पू तुम्ही एवढा इफेक्टिव्ह आहे ना की पांढरे झालेले केससुद्धा काळे होण्यास मदत होते. फक्त हा रेग्युलर वापरायचा आहे तुम्ही. आणि जे मी तुम्हाला हेअर ऑइल सांगितलेलं आहे, आदिवासी तेल घरी कसं बनवायचं, तर ते तेलाने मॉलिश करायचं हेअर वॉश करण्या अगोदर आणि ओव्हरनाईट तसेच बांधून ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पू करायचा. आता हा शॅम्पू, आयुर्वेदिक शॅम्पू आणि आदिवासी आयुर्वेदिक तेल जर वापरलं तर केसांना एवढा फरक पडेल ना, तुम्हाला 8 दिवसातच फरक जाणवेल. केस असे तुमचे दाट होतील बघा. आता हे सगळं फडक्याने मी गाळून घेतले आणि हा जो चोथा आहे हा टाकून द्यायचा नाही आहे. हा तुम्ही हेअरपॅक म्हणून लावू शकता केसांना किंवा मेहंदीमध्ये पण ॲड करू शकता. मेहंदीमध्ये तो ॲड करून तुम्ही पूर्ण केसांना स्काल्पला लावू शकता. त्याने सुद्धा केस खूप छान अगदी निरोगी स्मूथ शाईन होतील आणि केसांना वेगळाच कलर येईल, असे सिल्की शाईन होतील. त्यामुळे तो चोथा टाकून द्यायचा नाही, पूर्ण आपण त्याचा यूज केलेला आहे. तर आता मी थोडं थोडं इथे बघा माझ्याकडे एक छोटंसं कॅन्ड आहे, त्या कॅन्डमध्ये मी पूर्ण गाळून घेते. तर बघा थोडासा तो जो फेस आहे ना तो साईडला करायचा चमच्याने आणि जो आतला जो शॅम्पू आहे ना तो म्हणजे पूर्ण त्याच्यामध्ये गाळला जातो.
फेसाने काय होतं, ते अटकला जातो आणि लवकर खाली पडत नाही. त्यामुळे फेस जरा थोडंसं चमच्याने बाजूला करायचं आणि असं एखादी बॉटल किंवा तुमच्याकडे स्प्रे बॉटल किंवा कॅन्ड असेल तर त्यामध्ये तुम्ही भरून ठेवायचा आहे. आता हा एवढा शॅम्पू तयार झालेला आहे, तर हा तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता आणि जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही एका छोट्या बॉटलमध्ये रेग्युलरसाठी साईडला बाथरूममध्ये काढून ठेवू शकता. तर असं करायचं आहे. तर आता मी पूर्ण एका कॅनमध्ये काढून घेतला आहे आणि अजूनही थोडा उरलेला आहे, तर मी एका दुसऱ्या बॉटलमध्ये तो अजून भरून घेणार आहे. तर बघा, एवढा शॅम्पू आपला तयार झालेला आहे. लाँग प्रोसेस आहे, वेळ लागतो, पण हा तुम्हाला 4-5 महिने सहज जाईल, खराब होत नाही आहे. फक्त त्याला म्हणजे थंड पाण्याचा यूज करायचा नाही आहे. जेवढं तुम्ही उकळी काढून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये शिजवलेलं आहे, तेच पाण्याचा यूज करून तुम्ही ग्राइंड करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगितलेले आहे, प्लस मी तुम्हाला त्याचे काय फायदे आहेत तेही सांगितलेलं आहे. तुम्ही जर अशी काळजी घेतली तर तो शॅम्पू 5-6 महिने तुमचा टिकेल. तर आता बघा, मी एका कॅनमध्ये भरूनसुद्धा दुसरी अर्धी बॉटल भरलेली आहे. एवढा शॅम्पू आपला तयार झाला आहे. आता मी थोडासा हातावर घेऊन दाखवते तुम्हाला किती फेस होतोय. तर बघा, एवढा फेस होतोय आणि अगदी आपण घरगुती एवढा शॅम्पू बनवलेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि आता हा हर्बल शॅम्पू एवढा आपला तयार झालेला आहे, खूप फायदेशीर आहे. तर तुमचे केसांचे सगळे प्रॉब्लेम दूर करेल. तर नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर माझा व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.